सुरवीर नारायणा केदारलिंगाला, गोकर्ण स्वामीला, विष्णुर कांतीला, दान पुण्य करून पाची रे बोटानं, उजव्या हातानं दिलं दान पावत, हे लंबत माई रे वाचून, मैया नाही या बापा वाचून, जल्ल मजायाचा गुरुर वाचून, मार्ग नाही या जोड्यार वाचून, संसार नाही या पुत्रा वाचून, निर्भय दिनबा दान रे धर्म, एवढा संगत पांडुरंगा.
नमस्कार, मी कृष्णा लोमटे, Santgorobakakasamachar न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र रामलिंग देवस्थान येथे रामलिंगाच्या दर्शनासाठी आलो होतो. तर तेथे आज आपली भेट वासुदेव यांच्याशी झालेली आहे. आता आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय नाव तुमचं माऊली?
अंगद आशीर्वाद सातपुते.
सातपुते. बरं बरं बरं. कुठले तुम्ही?
धाराशिव.
धाराशिव. तुम्ही?
संतोष आशीर्वाद सातपुते.
कुठले?
व धाराशिव.
धाराशिव. तुम्ही?
हां, सुनील इंगळे, धाराशिव.
तुम्ही?
बालाजी रामदास आडसर, धाराशिव.
धाराशिव. बरं. हे धाराशिवचे वासुदेव आहेत. हे तुम्ही दरवर्षी येता का इथं, का फक्त श्रावण महिन्यात येता का?
पारंपरिक श्रावण महिना, श्रावण महिन्यात पुन्हा सटीच्या आमुशाला.
अच्छा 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 अच्छा.
गिरीवारी सोमवारी गाठून येतो.
बरं बरं बरं. इथं आल्यावर काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय?
प्रसन्न वाटतं.
बरं बरं. आता ही वासुदेव का असं आहे का, समजा तुमची पिढी करल, पुढची पिढीचं काही?
पुढची पिढीचं काय सांगता येत नाही सर. काळाशी बदल झालेला आहे आता.
अच्छा अच्छा.
हा, त्यामुळे पुढच्या पिढीचं काय सांगता येत नाही. आता आम्ही करतो ती एवढी आम्हाला हाय माहिती म्हणून आम्ही करतो, पुढच्या पिढीला काय माहिती नाही.
बरं, खरोखर ही वासुदेव आहे आपली संस्कृती आहे की जे नाम राम राम नाम अगर कुठल्याही देवाचं जप करण्याचं काम करतात आणि ही सदैव त्यांच्या मुखामध्ये देवाचं स्मरण होत असतं आणि प्रत्येक घरोघरी जाऊन ते त्यासाठी नामस्मरण करून भिक्षा मागत असतात आणि हे स्वतःचं उदरनिर्वाह करत असतात. आता तुम्ही
गाव जागृत करणं ही वासुदेवाचं काम आहे.
हां, प्रत्येक गावात जाऊन जनजागृती करणं, ईश्वराबद्दल आपुलकी वाढविणं की बाबा ईश्वर आहे तर सगळं आहे. बरोबर आहे का?
बरोबर आहे ना.
हां.
ईश्वर आहे तर सगळं आहे.
हां.
भक्ती वाढली तर मुक्ती मिळते.
अच्छा अच्छा अच्छा.
दान केलं तर मुक्ती मिळते.
अच्छा अच्छा अच्छा.
दान धर्म ही सर्वात मोठी गोष्ट आहे.
अच्छा अच्छा.
धर्म करावा. आता एक काळानुसार बदल झालाय. मोबाईल निघाल्यापासून, TV निघाल्यापासून ही सगळं बदल झालाय.
अच्छा.
धर्म ही काही माणसाला माहितीच नाही. आणि आमचं आहे ती पारंपरिक आहे. आम्ही काय आदरती नव्हतो, श्रीकृष्णाची वंशावळ आहे आमची. आम्ही असं देवस्थानच्या ठिकाणी पंढरपूर, आळंदी, देहू, पैठण अशा ठिकाणी जाऊन साहेब भिक्षा मागतो. पहाटेच्या पाऱ्यामध्ये तिथं स्नान चंद्रभागेला करतो. चंद्रभागेला फेरी मारतो आम्ही. चंद्रभागेला बी दान करतात आणि गावगावही दान करतात. आमची ही कला नाही, आमचा व्यवसाय नाही, आमचा धर्म आहे. त्या धर्मानुसार आम्ही वागतो. आमचा धर्म आहे, आम्हाला धर्माचं पालन करायचं आहे.
हे वासुदेव हे कृष्णाचे वंशज आहेत म्हणतात आणि हे त्यांचा धर्म आहे, त्या धर्माप्रमाणे चालतात. बरं, आता तुम्हाला काय बोलायचं आहे का?
बोललेत ना.
बोललेत का? अजून कोणाला काही?
नाही.
चालतंय, ओके, धन्यवाद.
नमस्कार.